नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारनं नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्यभरात राबवण्याचा निर्णय तीस मे दोन हजार तेवीस रोजी घेतला. त्याची घोषणा मागच्या वर्षीच्या म्हणजे त्याच वर्षीच्या अर्थसंकल्पात तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानुसार मागच्या वर्षी तीन तर यंदा चौथा हप्ता देण्यात येणार आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना वर्षभरात तीन हप्त्यात प्रति हप्ता दोन हजार रुपये म्हणजेच वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येतात. योजना जाहीर केल्यापासून या योजनेची तीन हप्ते शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. तिसरा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जमा करण्यात आला होता, म्हणजेच लोकसभा निवडणुकांच्या आधी हा हप्ता जमा करण्यात आला होता. त्यानंतर मात्र चौथा हप्ता जुलै महिन्यात जमा होणं अपेक्षित होतं, पण अजूनही या योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर राज्य सरकारनं जमा केलेला नाही आहे. त्यामुळं राज्य सरकारनं नमो शेतकरी महासन्मान निधी योजना बंद केली आहे या चर्चेनं जोर धरलाय. पण आता ही योजना खरंच बंद करण्यात आली आहे का? तर नाही, ही योजना राज्य सरकार राबवतंय. पण मग अजूनही चौथा हप्ता जमा का झाला नाही? चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र जमा होणार का? नेमका जमा होणार तरी कधी? असं शेतकऱ्यांनी मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारलं होतं. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समजून घेण्याचा या व्हिडिओतनं प्रयत्न करूयात. आणि नमो शेतकरी महासन्मानचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार आहे तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओतनं सांगणार आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं आहे आणि सरकार शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी ही योजना राबवत असल्याचं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सांगत असतात. पण मागच्या दोन महिन्यापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची शेतकरी वाट पाहत आहेत. आजवर या योजनेतून तीन हप्त्यात एकूण पाच हजार तीनशे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर राज्य सरकारनं जमा केल्याचं सांगितलंय. त्यासोबतच राज्य सरकारनं ई के वाय सी, आधार संलग्न आणि भूमी अभिलेख नोंदी करण्यात आल्याचं सुद्धा सांगितलंय. तर तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत एक्क्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरल्याचं राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. परंतु पीएम किसानच्या सतराव्या हप्त्यासाठी महाराष्ट्रातील एक्क्याण्णव लाख चव्वेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस शेतकरी पात्र ठरले होते. त्यापैकी नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांना हप्त्याचं वाटप करण्यात आलं. त्यामुळे तेवढ्याच म्हणजे नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याचं वाटप आता करण्यात येणार आहे. पहिल्या हप्त्यात पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आला होता. त्यात आता पाच लाख शेतकऱ्यांची वाढ राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. आता तुम्ही म्हणाल की हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा कधी होणार? तर राज्य वित्त विभागानं चौथा हप्ता देण्यासाठी मान्यता दिली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना चौथा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. म्हणजेच राज्यातील जवळपास नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता पुढच्या दोन दिवसात मिळण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त शुक्रवारपर्यंत नमो महासन्मानचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. आता अशी एक चर्चा आहे की चौथा आणि पाचवा हप्ता एकाच दिवशी राज्य सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांना चौथा आणि पाचवा हप्ता देण्यासाठी कृषी विभाग प्रयत्नशील आहे. पण केवळ एकाच हप्त्याच्या वितरणाला वित्त विभागानं सोमवारी म्हणजेच एकोणीस ऑगस्ट रोजी मंजुरी दिल्याचं समजतं. त्यामुळं कृषी विभागाकडून पाचवा हप्ता पुढच्या महिन्यात देण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याआधी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच एकाच वेळी या योजनेचे दोन हप्ते शेतकऱ्यांना मिळणार नाहीयेत. पण चौथ्या हप्त्यासाठी पीएम किसानच्या सतराव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. पीएम किसानसाठी राज्यातील शेतकरी पात्र ठरले होते. त्यातल्या काही शेतकऱ्यांना चौदाव्या हप्त्याचेही पैसे आले होते. त्यामुळं नमो शेतकरी महासन्मानच्या तिसऱ्या हप्त्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना मात्र दोन हप्त्यांचा लाभ मिळेल असं कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं नमो शेतकरी योजना बंद झाली या अफवा आहेत. राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेसोबतच इतर योजनांचा बार उडून दिलेला आहे. त्यामुळं नमो शेतकरी निधीच्या हप्त्याच्या वितरणाला पुढे ढकलण्यात आलं होतं. या योजनेच्या पुरवण्या मागण्या पावसाळी अधिवेशनात सादर करण्यात आलेल्या होत्या. फक्त इतर योजनांच्या अंमलबजावणीत वित्त विभागानं या योजनेच्या निधीला रोखून धरलेलं होतं. पण आता मात्र वित्त विभागानं चौथ्या हप्त्यासाठी मान्यता दिल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यामुळं पुढील दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुमच्या अजून काही या संदर्भात प्रश्न असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.